पोर्शे..पब आणि ड्रग्स. एकेकाळी पुण्याची ओळख पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक पंढरी अशी होती. परंतु अलीकडच्या काळात पुण्याची हीच ओळख पुसली आहे. पुण्याच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना सध्या पुण्यात घडतायत. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये नक्की काय काय चाललंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार. नुकतंच पुण्यामध्ये पोर्शे प्रकरण घडलं. नामांकित बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन मुलानं नशेमध्ये कल्याणीनगर येथे पहाटेच्या सुमारास आपल्या गाडीनं दोन जणांना चिरडलं. यामध्ये त्या दोघांचा सुद्धा जागीच मृत्यू झाला आणि हे प्रकरण तापलं. पोलिसांनी अल्पवयीन आरोपीवर काही कारवाई न करता त्याला अवघ्या 16 तासात बेल दिली. 16 तासात बेल कशी मिळते असा प्रश्न विविध माध्यमातून सगळ्यांनी विचारला. पैशाच्या जोरावर ही सगळं काही करण्यात आलं आणि पोलीस तपास यंत्रणा विकली गेली असं सुद्धा बोललं जात आहे. या घटनेचा रोष निश्चितच सरकारवर येणार होता. हे जाणून गृहमंत्री असणाऱ्या devedrafadnvis आंनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश पोलिसांना दिले. पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि चौकशीतून विविध गोष्टी समोर येत गेल्या. पुण्यात अनेक ठिकाणी अनधिकृत पब आणि बार रात्री उशिरापर्यंत सुरू असतात याची यादी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांनी वाचून दाखवली होती. यावर पोलिसांनी आम्ही कारवाई केली असल्याचं उत्तर दिलं. या प्रकरणातून पुणेकर सावरत नाहीत तोपर्यंतच ड्रग्ज पुण्याच्या उंबरठ्यावर आले. पुण्यातील FC रोडवरील एका मोठ्या हॉटेल आणि बारमध्ये शनिवारी रात्री जोरदार पार्टी सुरू होती. या पार्टीत तरुणांनी धिंगाणा घालत हॉटेलमध्ये ड्रग्ज करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि पुन्हा एकदा पुण्याच्या संस्कृतीला धाब्यावर बसवलं. शिवाय पुणे पोलिसांच्या ढोबळ कारभाराचा बुरखा फाटला आणि सत्य बाहेर आलं. दोन्ही प्रकरणाचा पोलिसांकडून तपास लावला जातोय. यामध्ये राजकीय हस्तक्षेप असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. विविध क्षेत्रातून या प्रकरणावर प्रतिक्रिया सुद्धा उमटतायत. अनेक गोष्टी समोर येत आहेत. विरोधकांकडून सरकारवर ताशेरे ओढण्याचं काम सुरू आहे, तर सरकार आणि पुण्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री यावर स्पष्ट भूमिका मांडताना दिसत नाहीत. मुख्यमंत्री eknathshineंनी पुणे पोलिसांना अनधिकृत पब आणि बारवर बुलढोझर फिरवण्याचे आदेश दिले. पुण्याच्या झोपलेल्या प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी जागं केल्यानंतर पुणे पोलिसांनी शहरातील अनधिकृत पब आणि बारवर बुलढोझर कारवाईचा धडाका लावला.
मागच्या काही कालावधीपासून पुण्यात ड्रग्ज बाबतच्या प्रकरणामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे सामान्य जनतेला सुद्धा त्रास होतोय. देशाची युवा पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडली आहे. ललित पाटील ड्रग्ज प्रकरण, पोर्शे कार अपघातानंतर अनधिकृत पब आणि बारचा समोर आलेला मुद्दा, FC रोडवरील ड्रग्ज घेतानाचा समाज माध्यमात व्हायरल झालेला व्हिडिओ, या सगळ्या प्रकरणांमुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे का हा प्रश्न तर येतोयच. punepolice आणि प्रशासन या प्रकरणाचा कसा सोक्षमोक्ष लावते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा.